श्री स्वामी समर्थ. औदुंबर वृक्ष महात्म्य. साक्षात श्रीदत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेव घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराला मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडते. या झाडाचा एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच ओम श शुक्राय नमः या मंत्राचा जप करता उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केल्यास कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि आर्थिक अडचणी दूर होतात. औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते व दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. औदुंबर वृक्षाची कथा. प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबराच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कुठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यू येणार नाही.
असा वर ब्राह्मण देवा ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला व तो स्वतःला अजिंक्य मानायला लागला. हिरण्यकश्यपूच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते शक्य नाही झाले. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे? तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहे. त्यावर हिरण्यकश्यपू म्हणे की मग या खांबात आहे का? तर बालक म्हणाला होय. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोरात लाथ मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा नरसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखाने हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नरसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले आणि त्याच्या नखाचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मी जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात श्री नरसिंहरूपी विष्णूंना आपले नखे खुपसवयाला सांगितले. त्या औषधाचा परिणाम झाला व नरसिंहरूपी विष्णूच्या नखाचा दाह शांत झाला. तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे फळ की हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होतील आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. दैवीय वृक्ष औदुंबर तर कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखीन एक दैवी वृक्ष म्हणजे उमराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहामध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादीचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी हो तर होतोच, पण ग्रहामुळे होणारे अनेक दोष दूर होतात. औदुंबर वृक्षाचा विंचू चावल्यावर पानाचा लेप लावला, तसेच गालगुंडावर चिकाचा लेप लावतात. तसेच पाने आणि फळे इतर रोगावरही उपयोगी पडतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.